नमस्कार, आज आपण बनवत आहोत पराठे. पराठे आपण आलू किंवा फ्लावरचे नेहमीच बनवतो, पण आज मी आलू आणि फ्लावर दोन्हींचे मिक्स केलेले आहेत आणि मिक्स पराठा बनवत आहे मी. तुम्ही बघू शकता पराठा किती छान झालेला आहे. आणि आता त्यासाठी मी थोडीशी फ्लावर घेतलेली आहे आणि ही फ्लावर आपल्याला किसून घ्यायची आहे. तर आता ही किसणी आपण जी चहा करताना अद्रक किसतो की नाही ती किसणी आहे आणि त्याच किसणीने किसायची, म्हणजे छान बारीक किसल्या जाते. तुम्ही बघू शकता किती बारीक झालेली आहे फ्लावर. असेच फ्लावर किसून घ्यायची आणि त्यानंतर आपण वाटण करून घेणार आहोत. तर वाटणामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे मी आणि त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर आता मी टाकत आहे थोडंसं मीठ आणि या सगळ्याची मी पाणी घालून पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी तीन चार बटाटे घेतले होते, ते चांगले उकडले आणि त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेत आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, ते जास्त सोपं पडतं, लवकर होतं किसणीने किसून घेतल्यामुळं, किंवा मग असे मॅश करून घ्यायचे. आता मी हे चांगले बारीक मॅश करून घेतलेले आहेत आणि आता आपण भाजी करून घेऊयात. त्यासाठी आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडली. आता त्यानंतर आपण टाकले जिरे. जिरेसुद्धा छान फुललं आणि त्यानंतर टाकला कढीपत्ता. आता कढीपत्ता थोडासा परतल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकायचं. आता वाटण टाकून छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आता आपण वाटणामध्ये मीठ टाकल्यामुळं आपलं वाटण छान होतं, चव येते त्याला आणि लवकरसुद्धा परतल्या जातं. आता वाटण आप वाटणामध्ये आपल्याला आता धने पावडर टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणि आता मिरची वापरली होती आपण, पण तरीसुद्धा थोडासा तिखटपणा जास्त येण्यासाठी मी मिरचीची पावडरसुद्धा टाकलेली आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता बघा आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, छान परतला गेलेला आहे मसाला. आणि त्यानंतर मी टाकले आहे फ्लावर. आता फ्लावर छान मसाल्यामध्ये मिक्स करायची आणि त्यानंतर दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं. फ्लावर लवकर शिजते, वेळ नाही लागत बारीक असल्यामुळं. आणि दोन मिनटासाठी आता मी झाकण ठेवते. छान मिक्स झालेली आहे. आता यानंतर मी दोन मिनटांनी झाकण काढलं आणि त्यामध्ये बटाटा टाकला आहे. तो झाकण काढतानाचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला माझ्याकडून, पण झाकण काढलं आणि मी लगेच बटाटा टाकून घेतला. आता बटाटा आणि फ्लावर दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. आपण वाटणामध्ये टाकलं होतं आणि आता बटाटा टाकलेला आहे आपण, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं.
आणि छान मिक्स करून घ्यायची भाजी. आता भाजी छान मिक्स झालेली आहे आणि आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीरसुद्धा छान मिक्स करायची आणि दोन मिनिटासाठी भाजीला एक छान वाफ काढून घ्यायची आणि गॅस बारीक ठेवायचा. आता दोन मिनटं छान वाफ बसलेली आहे आणि बटाटा एकदम छान झालेली आहे आपली भाजी. आणि आता ही भाजी काढून ताटामध्ये पसरून ठेवायची, म्हणजे मग ती चांगली थंड होईल आपल्याला पराठे करण्यासाठी. आता भाजी झालेली आहे आपली. आता आपण पीठ मळून घेऊ. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या पराठ्यांना छान पिवळा पिवळा कलर येतो आणि छान दिसतात पराठे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आणि पीठ आपलं बारीक असलं पाहिजे गव्हाचं पीठ, पराठे करायचे असो, चपाती किंवा पुरणपोळी. बारीक जर दळलेलं पीठ असेल ना तर पराठे, चपाती, पुरणपोळी जे काही बनवू आपण ते छान होतं, मऊ होती चपातीसुद्धा आणि पराठेसुद्धा. त्यासाठी गिरणीतून दळून आणताना एकदम बारीक पीठ दळून आणायचं आणि पीठसुद्धा आपण जर चांगलं मळून घेतलं ना तरच आपले पराठे चांगले येतील. पीठ मळतानासुद्धा थोडीशी मेहनत घ्यायची, छान पीठ मळायचं पाणी टाकून टाकून आणि जास्त वेळ मळून मळून घ्यायचं, म्हणजे एकदम मऊ आणि लुसलुशीत होतं पीठ आणि आपले पराठे फुटणार नाहीत त्यामुळं. आता तुम्ही बघू शकता एकूण दहा मिनटं लागली मला पीठ मळायला आणि एकदम मऊ लोण्यासारखं पीठ आपलं झालेलं आहे. चांगलं पीठ मळलं तर पराठेसुद्धा चांगले येतात. आता सगळ्यात शेवटी थोडंसं तेल टाकून तेलामध्ये पीठ मळून घ्यायचं आणि दहा मिनटं ठेवायचं बाजूला. मळल्यानंतर पीठ चांगलं मळलं तर दहाच मिनटं ठेवावं लागतं, जास्त वेळ ठेवायचीसुद्धा गरज नाही. आता आपलं पीठ छान झालेलं आहे आणि भाजीसुद्धा थंड झालेली आहे ताटामध्ये पसरून ठेवल्यामुळं. आणि भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची, कोमट असेल तरीसुद्धा आपला पराठा फुटू शकतो, म्हणून भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. आता मी कणकेचा एक छोटासा गोळा तोडून घेतलेला आहे, त्याला थोडंसं पा पोळपाटावर मळून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पीठ घेऊन त्यावर टाकायचं आणि आपल्या अंगठ्यांना आणि बोटांना पीठ लावायचं, म्हणजे कणिक आपल्या बोटांना आणि अंगठ्यांना चिकटणार नाही आणि त्याची अशी अंगठ्याच्या साहाय्याने छान वाटी तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर भाजीचा असा गोळा तयार करून घ्यायचा आणि आपण कढीपत्ता टाकला होता तो काढून टाकायचा, कारण त्याचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरलेला आहे.
त्यानंतर भाजीचा गोळा वाटीमध्ये हलक्या हाताने दाबून घ्यायचा आणि भाजी आपल्या बोटांना चिटकू नये म्हणून थोडंसं पीठ टाकायचं आणि हळूहळू प्रेस करून असं थोडीशी कणिक वरती घ्यायची आणि जेवढी कणिक आपल्याला काढता येईल तेवढीच काढायची, जास्त काढण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर आपला पराठा फुटू शकतो. आणि आता मी थोडीशी जेवढी निघेल तेवढी कणिक बाजूला काढून घेतलेली आहे. आणि आता आपण पुन्हा एकदा असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, थोडंसं पीठ लावायचं आणि भाजी आपली पूर्ण कणकेमध्ये व्यवस्थित पसरून घ्यायची. भाजी व्यवस्थित पसरल्या गेल्यामुळं आपला पराठा फुटणार नाही आणि सारण आपल्या पराठ्यामध्ये सगळ्या बाजूनी पसरल्या जाईल. आणि लाटताना सुद्धा सगळ्या बाजूनी सारखा लाटायचा पराठा, कुठं पातळ आणि कुठं जाड असं होता कामा नये. असं जर झालं तर पराठा व्यवस्थित फुगणार नाही आपला आणि फुटूसुद्धा शकतो. म्हणून सगळ्या बाजूनी एकसारखा लाटून घ्यायचा. आणि पराठा लाटताना उलथा पालथा करायचा, म्हणजे सगळ्या बाजून तो व्यवस्थित एकसारखा लाटता येतो. आणि उलथा पालथा करताना जर तुम्हाला भीती वाटत असेल की पराठा तुटल तर प पोळपाटच असा फिरवून घ्यायचा. पोळपाट फिरवून सगळ्या बाजूने एकसारखा पराठा लाटून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान झालेला आहे, एकदम पातळ झालेला आहे. आता आपण पराठा भाजून घेणार आहोत. तर मी अगोदरच तवा तापायला ठेवला होता आणि आता तुम्ही बघू शकता आपला पराठा एका बाजूने छान भाजलेला आहे. आता तुम्ही पराठ्याला तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावू शकता. मी तेल लावत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान झालेला आहे. तुम्ही सुद्धा असे सोप्या पद्धतीचे पराठे करून पहा. हे पराठे दही किंवा चिंचेच्या चटणीसोबत छान लागतात. आज मी चिंचेची चटणी केली होती. चिंचेच्या चटणीची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा. आणि आता मी असे सर्व पराठे करून घेणार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.